मराठा आंदोलनात मोठी फूट पडली असतानाच मनोज जरांगे पाटील यांना मोठा धक्का बसलाय. आता मराठा समाजानेच मनोज जरांगे यांच्या विरोधात आंदोलन छेडलंय. त्यामुळे आता मराठा आंदोलनात मोठा ट्विस्ट आलाय. मनोज जरांगे यांच्या विरोधात नागपुरात आंदोलन करण्यात आलंय. मराठा समाजाने मनोज जरांगे यांचा निषेध करत आंदोलन छेडलंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अभद्र आणि खालच्या पातळीवर टिप्पणी केल्याचा निषेध करण्यासाठी मराठा समाजाने आंदोलन केले. नागपुरातील मराठा समाज महाल परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी हे निषेध आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगेंनी फडणवीस यांच्यावर खोटे गैरकायदेशीर आरोप करत असल्याचा नागपुरातील मराठा समाजाचा आरोप आहे. यामुळे मराठा समाजाच्या अस्मितेला ठेच पोहोचली, याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं असल्याचं मराठा बांधवांनी सांगितलंय. मनोज जरांगे सातत्याने सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. मनोज जरांगे यांनी साखळी उपोषणाची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडच्या शिरूर अमळनेर पोलीस ठाण्यातून ही कारवाई करण्यात आली आहे.